नाव आपलं?
तेजस्विनी उमेश देसाई.
तेजस्विनी उमेश देसाई. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजू द्यात. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भैया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. फक्त महादेवाच्या पिंडीला आणि शंकराच्या पिंडीला म्हटलं की आऊट झाले, कारण की हा उखाणा सरकारी उखाणा आहे. ओके, चलो रेडी. तुम्हाला उखाणा आवडला की तुम्ही पण टाळ्या वाजवायच्या. करा सुरुवात.
ही म्हणती नाव घ्या, ती म्हणती नाव घ्या, नाव काय?
ती पण नाही म्हणली, ही पण नाही म्हणली, हा म्हणलाय नाव घ्या. भारीच आहे त्या. तुम्हाला त्यातला आणि तिथला फरक कळना गेला. हा, मी ही बी नाही ती बी नाही. हाय हा, बोला. तुम्ही कधी म्हणले हो नाव घ्याल ना?
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, उमेशरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकवावर.
बोला माऊली, काय नाव आपलं?
राधा हरिओम काटकर.
राधा हरिओम काटकर. पुढे.
ओके, उखाणा घेऊ ना?
नाही, शिवे द्या आता दोन चार. अहो, सगळ्यांसाठी एकच फंड आहे, नाव सांगायचं मग उखाणा घ्यायचा. हा.
हिवाळ्यात लागते थंडी, उन्हाळ्यात लागते ऊन, हरिओम नावाचे नाव घेते काटकरांची सून.
वहिनी, जेवण झालं? तसं नाही हो, बहिणीसारखी विचार आहे, विचारणं काळजीचं आहे. जेवले का नाही बाबा? जेवले ना? बरं, हा पुढे.
निकिता सागर बडे.
निकिता सागर बडे. त्याच्या पुढे.
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून
आणि सूर्याला?
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, सागररावांचे नाव घेते मी बडे यांची सून.
बोला. आज पार्लरला जाऊन आल्यासारखं वाटतंय, बरोबर? आयब्रोवरनं लगेच समजतं हो कुठल्या माऊलीनं. अहो, अभ्यास आहे माझा, असं काय करताय? आयब्रो केले की समजायचं आजच बिचारी पार्लरला जाऊन आली. हा बोला.
पूनम प्रेम हडपे.
पूनम प्रेम हडपे. पुढे.
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, प्रेमरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी स्पेशल.
काका, ऊन लागल्यावर छत्री, थंडी वाजल्यावर असलं असतंय, तर घालून आले. बोला.
भारती विपुल कांबळे.
भारती विपुल कांबळे. बोला पुढे.
बटाट्याची भाजी केली खोबरं किसून, विपुलचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? हा का? त्या कशा उभारल्या त्या? हा का, बिचारी माझ्या बारक्या बहिणीसारखी आहे, पण ते उभा कशा होत्या माहिती आहे का? फुला कशा. एवढं काय राग राग, बघा बरं, हसल्यावर किती छान दिसतंय. बोला. हा.
राणी अविनाश गीते.
राणी अविनाश गीते. त्याच्या पुढं.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा, अविनाशचं नाव घेऊन उखाणा करते पोरा.
बोला.
पूजा कौस्तुभ राऊत.
पूजा कौस्तुभ राऊत. हा.
सोन्याचा दिवा चांदीची वात. नाही नाही, चुकलं.
बरं बरं, काय अडचण नाही. अध्यक्ष महोदय, हे खोडून टाका, कसं बोलते ह्या. हा, बोला. सोन्याची वात.
सोन्या नाही.
मग कशाची वात आहे? हा, कापसाची वात. हा, सगळ्याची वाट लागायची आणि उरका. हा.
सोन्याचा दिवा चांदीच्या वाती, कौस्तुभरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
वा. या, बरे आहेत ना? बोला. हा.
नम्रता महेंद्र चौधरी.
नम्रता महेंद्र चौधरी. पुढं.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना काय लाईट बंद पडली होती का? एवढी कशी चूक होऊ शकते बरं? बरं असू दे, लावलं ते लावलं. काय म्हणले इतिहासाच्या
पुस्तकाला भूगोलाचं कवर, रावांचं नाव घेते मी त्यांचीच लवर.
अयो, वहिनी काय लव्ह मॅरेज उरकलं काय? काय काय काय?
Arrange marriage.
Arrange marriage आहे तरी पण बिचारी लव्हर म्हणायची इच्छा आहे हो. हा, ते व्हॅलेंटाईन डे जवळ आला होता. हा.
सोनम योगेश वाघमारे.
सोनम योगेश वाघमारे, बरोबर लक्षात आहे माझ्या वाघमारे. पुढे.
तालुक्यात तालुका पारनेर तालुका, त्यात सुपे माझं गाव. योगेशराव आहे माझ्या आहोंचे नाव.
हा बात आहे, क्या बात. वहिनी उल्लाला उल्लाला लाऊड लाऊड. हो का? काय राग येण्याचं कारण नाही, कौतुक करणं माझं कर्तव्य आहे, एक दीर म्हणून, एक भाऊ म्हणून. पण ड्रेस साडी भारी वाटली, भारी आहे, आहे का नाही वहिनी?
Thank you.
त्यांनी कावापासून तयारी केली मी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या,
सासर आणि माहेरची खून.
नितेशरावांचे नाव घेते, पाटलांची मी सून.
या पाटलांचं बैलगाडा शेजारी आहे तुमच्या. हा.
Bharti Raju Baghele.
Bharti Raju Baghele. पुढे.
संत्र्याची फोड निसून ठेवली काल, राजूच्या नावाची कुंकू लावते लाल.
तेव्हा वहिनी ते माझ्या अंगणी नांद ते नवऱ्याची बायकोमध्ये राधिका आहे का? तिथं पण असंच हेअरस्टाईल असं चितपलका खाली, ते पण असे का? हा बोला.
सारिका अजय धुमाळ.
सारिका अजय धुमाळ. हा, बसू का थोड्या वेळा? काय अडचण नाही, तुम्ही म्हणले तर थांबतो थोडस. हा, लग्न झालंय ना? उखाणा आठवत नाही? मग आता एवढं 22 जणी होईपर्यंत आठवायला काय झालं? हा, तुम्हाला काय वाटलं मी फाट्यावर निघून जाणार आहे का? फक्त उखाणाला ऐकता घ्या. कशात काहीतरी मनानं मोकळं व्हावं. कधी लग्न झालंय? 5 वर्ष झालं. मग 5 वर्षात उखाणाच घेतला नाही का? घ्या काहीतरी मनानं मोकळं व्हा, नाही तर मी शिकवतो तुम्हाला. शिकवू का मी? बोला की राजू हे कसले बिचारे, इकडे या. हा, काय म्हटले बोला. यांचं नाव काय? तुम्हाला बोलायला येते ना? बोला ना. हा, आई वहिनी कुणाचं वाटोळं केलं हो? 12 मिनिटं झाले एका बशी जर थांबवलं तर पहाटेपर्यंत इथं थांबवलं लागलं ना, झाडू मारून जावं लागेल मला. काहीतरी बोला. हा, जंगली रमी पे आओ ना महाराज तरी म्हणा, काहीतरी म्हणा हो. हा, नाव?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, अजयरावांसाठी आईबाप सोडले.
बरं झालं, जो आमच्या भावाला बायकोच कोण देणार नव्हतं. एवढा वेळ तर त्यांनी उखाण्याला खाल्ला. या माऊली, काय म्हणता आपण?
निकिता राहुल पाटील.
निकिता राहुल पाटील. पुढे.
सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, राहुल रावांचं नाव घेते जगतापांची सून.
धन्यवाद. वहिनी, तुम्ही काय शॉपिंग बिपिंग करून आले काय?
नाव सांग.
नाही, एखादा डान्सच करून दाखवा. लय दिवसांनी भेटले मला हुलाला हुलाला. हा,
नूतन भगवान भिडे.
नूतन भगवान भिडे. हा,
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं कोणतं गाव नाही जिथे माझ्या भगवानरावांचं नाव नाही.
क्या बात आहे, वा. या वहिनी, किती वेळ लागला तयार व्हायला?
जेवढा तुम्हाला तेवढाच मला.
अरे देवा. मी पहाटेपासून तयारीला लागलो होतो, चरोलीला जायचं, चरोलीला जायचंय.
आणि 2 दिवस झाली.
कार्यक्रम पाहता माझा, काय अभिप्राय तुमचा?
हो पा, खूप छान. आणि त्यापेक्षा तुमची छोटी मला खूप आवडली.
ते घेऊन जावा तुम्ही याच्याकडे, तुम्हाला घरी गेल्यावर कळत ते काय आहे, काय आहे.
चालेल चालेल.
हा, पुढे बोला.
गौतमी दीपक भालेराव.
गौतमी दीपक भालेराव. पुढे
नको.
एखादं गाणं का म्हणा, कसं काय असेल ना. हा,
ऐका मग सर्व.
ओ ऐका बरे ह्यांचं नाव. हा,
आपल्या सर्वांचे लाडके आमदार दादासाहेब लांडगे यांच्या वाढदिवसाच्या जल्लोषात उडालं पत्तर. यांच्या वाढदिवसाच्या जल्लोषात उडालं पत्तर आणि दीपक माझ्या मनाचे चित्तर.
क्या बात आहे, वा वा वा. कुठला पेंटर काढला चित्र काढायला. या पुढं बोला माऊली.
स्मिता सौरभ वाघ.
वहिनीचा आवाज असे. नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. तुम्ही नाव सांगण्याच्या आधी नमस्कार म्हणून नाव सांगा. हा,
नमस्कार, स्मिता सौरभ वाघ.
आजच्या ठळक बातम्या देत आहे. बोला.
छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत महाराष्ट्राची शान. सौरभरावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान.
क्या बात आहे. वहिनी तुम्ही आले, माझी जीवाला लय बरं वाटलं. बिचारी एक एवढी बोलकी आहे ना, विषयच नाही. हा, करा चालू.
रोहिणी राहुल केरे.
नाही सूट होत नाही वहिनी, एवढं स्लो बोललेलं. असं मोठ्याने बोला ना. काय नाव म्हणले?
रोहिणी राहुल केरे.
पण तुम्ही आज काय हे एखाद्या रामदेव बाबाचं योगासन वगैरे बघून आले का? थोडं थंड का असं मोठ्याने बोला. हा,
रोहिणी राहुल केरे.
पुढे.
जरीच्या साडीवर टाकते सोन्याची चैन, राहुलचं नाव घेते विकीची बहीण.
ओके, झालं.
बघा.
पल्लवी गुरुदेव थोरात.
पुढं उखाणा जोरात.
कणकण कुदळी उतरले भीती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले काशी, रुपये आणले 400, 400ची बांधली माडी, माडीला आणला हिरवा रंग, पिवळा रंग, साई गवळणी झाल्या दंग, घेती पदर घालते वारा, आला दिनगावचा घोडा.
मी चहा पिऊन येऊ का? बराच वेळ चाललाय. हा, पुढं.
घोड्याला घाला जीन, करा पंढरपूरची इन, इनीला पडला पैका, पैका ठेवला देवळीत, देवळीत देवळी देवळीत होती बशी, बशीत चहा, चहात पडली माशी, गुरुदेवरावांचं नाव घेते Home Minister दिवशी.
क्या बात आहे, काय वाजलं जोरात. पाठ करण्यापेक्षा शिक्षण केलं असतं 12वी निघाली असती. किती वेळ झाला एवढ्या एखादा गणिताचं सूत्र पाठ होईल ना एवढ्यामध्ये, सिंपल आहे ना. हा या, काय नाव आपलं?
दीपाली अमोल खानजोडे.
ओके, पुढे लाजू नका, पुढे बोला.
सासू सासरे आनंदी, नंदा जावा हौशी, अमोल रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. वहिनी तुम्ही आले, वा वा वा. एकदा असं करा. येस येस, ते लय भारी असतं. तुम्हाला माहिती आहे का? लक्ष राहू दे नीट बघा. हे सिंगल खाली आलं एवढंच वर घ्यायचं, इकडचं आलं या बाजूने वर घ्यायचं, हे असं खाली आलं असं वर घ्यायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतंय का, स्ट्रेटनिंग त्यांचं कसं असतं माहिती आहे का? आणि ताई ऐका, माझं लक्ष असतं बरं, ज्यांनी ॲब्रो केले ते आलेत ना कार्यक्रमाला, त्यांचं एवढंच असतं. हा अभ्यास आहे होम मिनिस्टरचा, सगळा अभ्यास आहे. त्याच्याहून समजतं की ॲब्रो कुणी केले. पार्लर म्हणलं ना बहिणी, ते ॲब्रोचं तिथून सुरुवात होते. कुठं आलतो?
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रणजित सिंहाचं नाव घेते, आज आहे होम मिनिस्टरचा दिवस.
धन्यवाद. पुढे.
सोनाली विजय पाटील.
सोनाली विजय पाटील. पुढे.
लाल मणी तोडते, काळे मणी जोडते, विजयरावांसाठी आई वडील सोडते.
सुप्रिया योगेश गोठणकर.
सुप्रिया योगेश गोठणकर. पुढे.
पैठणीवर असते मोराची जोडी, सुखी ठेव गणपती बाप्पा, योगेशराव आणि माझी जोडी.
धन्यवाद. या, आपलं नाव?
अमृता गणेश जटाळ.
अमृता गणेश जठाळ. पुढे.
लंगडा देव नाव त्याचे रंगनाथ, गणेश पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या अंगणात.
क्या बात आहे. हा उखाणा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ऐकला. क्या बात आहे. या वहिनी, इकडून पण इकडून पण बघा या. हा,
डेलिया पंकज काटकर.
तुमचं नाव?
डेलिया.
डेलिया. वहिनी, अय डेलिया, डेलिया यांचं नाव आहे. तुम्ही कधी ऐकलं का?
नाही.
मी बी पहिल्यांदाच ऐकलं डेलिया. हा, म्हणून म्हटलं. हा,
क्रिकेटच्या मैदानात धोनी मारतो सिक्स, क्रिकेटच्या मैदानात धोनी मारतो.
तुम्ही चेन्नईला सपोर्ट करता काय की? हा, थोडा.
क्रिकेटच्या मैदानात धोनी मारतो सिक्स, पंकजरावांना करते जन्मोजन्मी फिक्स.
हा बा, त्यांना पण विचारून घ्यायचं. हा, बोला पुढं.
तिथनं उडी मारा मग, येत नाही तर. उखाणा आल्याशिवाय, उखाणा आला तरच तरच तुम्हाला पुढे खेळायला, नाही तर मग आऊट झाले आताच. हा नाही, बसून घ्या मग लगेच. उखाणा आला तरच खेळायचं. सर तुम्हाला माहिती आहे ना? अरे एवढी माणसं होतो काय करत होते? हा.
जोस. कविता म्हणू का मग?
तुम्ही काय अंगणवाडी शिकवाय आले का कविता म्हणायला? शिव्या घालतील ना खाल ना मला. ते कविता इकडे म्हणा.
ओळखलं का सर मला पाऊस?
अगं माझी आई जा तिकडं. ही मी आठवीत असताना कविता होती, पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा म्हणले. वाटोळ झालं ते दत्ता भाऊचं. हा.
ज्योत्स्ना योगेंद्र महल्ले.
ज्योत्स्ना, उखाणा तयार करा आणि या.
चांदीच्या ताटात सोन्याची वाटी, योगेश रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
धन्यवाद. ये वहिनी गजरावाल्या, गजरा सुकून जाईल पुन्हा स्क्रीनवर चांगला दिसायचा. त्यांनी ओरिजिनल घातलाय हो. हा या, काय म्हटले?
प्रियंका मयूर माटे.
माटे, बर, काय पुढे?
रंगात रंगला श्रीकृष्ण सावळा, मयूररावांचं नाव घेते, होम मिनिस्टरचा सोहळा.
येत आहे का तुम्हाला? अ आई भवानी माता, येत आहे का? बस इकडे. वहिनी तुम्ही येते उखाणा? चला या, वेळ घालवू नका, जागा रिकामी करून घ्यावी लागेल ना. हा.
सुनीता.
हो, ओळखलं का सर मला? इकडे या. हा.
सुनीता प्रवीण साबळे.
पुढं.
वाटीत वाटी, वाटीत दूध, प्रवीणराव माझे, प्रवीणराव माझे.
तुमचे प्रवीण तुमचेच आहेत का शेजारचे आहेत का? प्रवीणराव माझे, प्रवीणराव माझे. कळलं वहिनी, तेवढ्यासाठी पत्रिका छापून बँड लावलं होतं तुमच्या होण्यासाठी. बोला. चार वेळा विचारलं म्हणजे प्रवीणराव माझे माझे, आम्ही कुठे म्हणा आमचे आहेत, तुमचे तुम्हालाच राहू द्या. हा.
प्रवीणराव माझे पती.
दूध.
वाटीत वाटी, वाटीत दूध, प्रवीणराव माझे पती.
दादा, एवढं उंदराचं औषध आणतो का माझ्यासाठी?